काल मेळुसके येथे महायुतीची जी सभा झाली, त्या प्रसंगी मेळुसके ग्रामस्थांचे तसेच शेतकऱ्यांच्या महायुतीला पाठिंबा आहे असं सांगण्यात येत आहे. या संदर्भात यात किती पद सत्यता आहे आणि काय सांगाल या संदर्भात?
नाही, काल आमच्या गावामध्ये नामदार नरहरी झिरवाळ साहेबांचा प्रचार दौरा होता आणि त्या प्रचार दौऱ्यामध्ये आपल्या तालुक्यातील ज्येष्ठ नेते गणपत बाबा पाटील हेही होते. तर मला गणपत बाबांचा फोन आला की मला चहा घ्यायचा आहे. तर मग बाबांना म्हटलं तुम्ही या चहा घ्यायला. परंतु बाबा आमच्या घरी चहा पाण्याच्या निमित्ताने आले आणि मला त्या प्रचार सभेला येण्याचा त्यांनी प्रचंड आग्रह केला. शेवटी आपली भारतीय संस्कृती, आपण आलेल्या पाहुण्यांचं स्वागत करणं आणि त्यांचा मान सन्मान ठेवणं, त्या हेतूने आम्ही आणि आमच्या गावातील काही शेतकरी बांधव त्या ठिकाणी नरहरी झिरवाळ साहेबांच्या सभेसाठी गेलो आणि त्या ठिकाणी मला तिथं बोलण्याचा फार आग्रह केला आणि मग बोलण्याचा आग्रह केल्यामुळे मला नाईलाजास्तव काही 2-3 शब्द त्या ठिकाणी बोलावं लागले आणि मी ते बोललो. मागे एकदा नरेंद्र मोदी साहेबांनी शरद पवार साहेबांचं कौतुक केलं होतं. मग ते कौतुक केल्यानंतर पवार साहेबांचा मोदी साहेबांना पाठिंबा झाला का? तसा कुठलाही प्रकार त्या ठिकाणी नाही. झिरवाळ साहेबांचे आणि आमचे संबंध होते म्हणून आम्ही त्या ठिकाणी तसं बोललो, परंतु याचा अर्थ असा नाही की आमचा झिरवाळ साहेबांना पाठिंबा आहे आणि आमच्या शेतकऱ्यांचाही कुठल्याही प्रकारचा झिरवाळ साहेबांना पाठिंबा नाही. आमच्या संपूर्ण गावाचा, आमच्या संपूर्ण परिसराचा पाठिंबा हा माननीय सुनीताताई चारोस्कर यांनाच राहणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर मतधिक्य आम्ही हे सुनीताताईंना देणार आहोत लखमापूर गणामधून आणि हे तुम्हाला येत्या 23 तारखेला मतदानाच्या मतपेटीतून दिसेलच. या निमित्ताने माझी झिरवाळ साहेबांना आणि झिरवाळ साहेबांच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की अशा प्रकारची कुठलीही अफवा तुम्ही तालुक्यामध्ये पसरवू नका आणि कुटुंबामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न विनंती तुम्हाला कृपा करून करू नका, कारण कोणाच्या तरी कुटुंबामध्ये भांडण लावून आणि त्याचा राजकीय फायदा घेण्याचा प्रयत्न दिसतोय. अशा कुठल्याही प्रकारचं आमच्याकडून काही चुकीचं काम झालेलं नाही. आमच्या संपूर्ण कुटुंबाचा, संपूर्ण गावाचा हा अगदी मनापासून चारोस्कर ताईंना पाठिंबा आहे आणि आमचे बंधू गेला एक महिने दिवस रात्र काम करून हा सुनीताताईंचा प्रचार करत आहेत. त्याच्यामुळे आमचा असं कुठलाही प्रकार नाही की त्या प्रचाराला गालबोट लावायचा आमचा कोणताही एक प्रकारचा प्रयत्न नाही. तरी माझी माननीय झिरवाळ साहेबांना विनंती आहे की कृपा करून अशा तालुक्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरवू नका.